नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
तुमचं मिटत नसेल तर मी भारतीय जनता पक्षाकडून खासदारकी लढतो, असे वक्तव्य माजी आमदार तथा करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयवंतराव जगताप यांनी केले. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून इच्छुक असलेले पक्षाचे सोलापूर जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांनी जगताप यांची भेट घेतली. त्या भेटीत जगताप यांनी आपणही माढ्यातूनच इच्छुक असल्याचे अप्रत्यक्षपणे सांगितले आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांची ही भेट जगताप यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी होती. माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी भाजपच्या उमेदवारी घेऊन माढ्यातून लढतो असे विधान केले असले तरी भविष्यात जगताप पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होण्याचे हे संकेत आहेत. जयवंतराव जगताप हे 1990 व 2004 असे दोन वेळा करमाळ्याचे आमदार होते. मात्र 2009 आणि 2014च्या निवडणुकीत ते पराभूत झाले होते. त्यांनी 2019मध्ये निवडणूक न लढवता आमदार संजय शिंदे यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे संजय शिंदे यांना आमदार करण्यात जगताप यांचा मोठा वाटा आहे. ते 1990 पासून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. काही काळ त्यांनी बँकेचे उपाध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. सध्या जयवंतराव जगताप हे आमदार संजय शिंदे यांच्यासोबतच आहेत. त्यांचे पुत्र शंभूराजे जगताप यांची नुकतीच भाजपच्या सोलापूर जिल्हा युवा मोर्चाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांनी जिल्हाभर भाजपचे काम सुरू केले आहे. सध्या माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून धैर्यशील मोहिते पाटील खासदारकी लढण्याची तयारी करत आहेत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील हे दोघेही भाजपकडून इच्छुक आहेत. खासदार निंबाळकर यांना पुन्हा एकदा आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा विश्वास आहे, तर दुसरीकडे माझ्या नावाचाही विचार होऊन उमेदवारी मिळेल अशी आशा मोहिते पाटील यांना आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यात मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. मात्र खासदार झाल्यानंतर निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात दरी पडत गेली. भाजपकडून सध्या मोहिते पाटीलही माढा लोकसभा मतदारसंघावर दावा करीत आहेत. त्यामुळे भाजप कोणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता आहे.
धैर्यशील मोहिते पाटील आणि जयवंतराव जगताप यांच्या भेटीत भाजपच्या ध्येय धोरणावर तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक दृष्टिकोनावर चर्चा झाली. दरम्यान माढा लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारीवर चर्चा झाली. या भेटीवेळी माजी आमदार जयवंतराव जगताप म्हणाले की, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी चांगले काम केले आहे. तसेच मोहिते पाटलांचेही योगदान मोठे आहे, हे नाकारता येणार नाही. भाजप 2024मध्ये ज्याला उमेदवारी देईल त्यांचाच आपण प्रचार करणार आहे. मात्र मोहिते पाटील निंबाळकर यांच्यातील उमेदवारीचा वाद मिटणार नसेल तर माझ्या नावाचा विचार करा. मी सर्वांना चालणारा उमेदवार आहे. माजी आमदार जगताप यांच्या या वक्तव्यावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसे स्मित हास्य करून शांत राहणे पसंत केले.